घटना आहे, आमच्या घरातली आमची बहीण डॉक्टर संपदा तिनं आत्महत्या केली नाही तर ह्या व्यवस्थेनं तिचा बळी घेतलेला आहे. अतिशय लढवय्या असलेली मुलगी, एका सालकऱ्याची पोरगी डॉक्टर होती आणि तिच्यावरती प्रचंड दबाव टाकला जातो आणि दबाव टाकून तिने आत्महत्या करावी अशी परिस्थिती निर्माण केली जाते. ही आत्महत्या नसून ह्या व्यवस्थेनं घेतलेला तिचा बळी आहे, ह्या व्यवस्थेनं केलेला खून आहे. आणि त्या ठिकाणचं पोलीस स्टेशन, त्या ठिकाणचे जे धुमाळ नावाचे डॉक्टर आहेत, बदने नावाचा पोलीस अधिकारी आहे, डी वाय एस पी आहे, या लोकांच्या विरोधामध्ये तिने एक खुलासा दिलेला आहे चार पानाच्या पत्राचा. तिच्या हातावरती जे दोन नावं लिहिली आहेत त्या दोन नावाच्या व्यतिरिक्त त्या खुलाशामध्ये ज्या ज्या लोकांची नावं आहेत डॉ त्याच्यामध्ये खासदार रणजित निंबाळकर यांचा आणि यांच्या पी एचा सुद्धा उल्लेख आहे. या सर्व लोकांना आरोपी केलं पाहिजे. कुटुंबाची प्रामुख्यानं मागणी आहे. याच्यामध्ये I P S दर्जाच्या महिला अधिकाऱ्याच्या नेतृत्वात एस I टीची नेमणूक झाली पाहिजे, कारण चोराच्या हातामध्ये तिजोरीच्या चाव्या देऊन तिजोरीचं संरक्षण होणार नाही. कारण हे डॉक्टर, हे पोलीस अधिकारी हे त्याच्यामध्ये आरोपी आहेत आणि ते ह्याची निष्पक्षपाती चौकशी करतील किंवा आमच्या बहिणीला न्याय देतील अशी परिस्थिती नाही. त्याच्यामुळं हा जो तपास आहे हा एस आय टीच्या मार्फत निष्पक्षपातीपणे झाला पाहिजे आणि ज्या ज्या लोकांनी आमच्या बहिणीला त्रास दिला आहे ते सर्व लोक याच्यामध्ये आरोपी पाहिजेत. मग तो खासदार निंबाळकर असेल किंवा त्या ठिकाणचा डॉक्टर धुमाळ असेल किंवा पोलीस अधिकारी असतील, ही सगळी लोक जोपर्यंत गुन्ह्यामध्ये येणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि माझं आव्हान आहे की आतापर्यंत आपण संवेदनशील जिल्हा म्हणून या सर्व गोष्टीकडे पाहतोय. एक गरिबाची लेक या व्यवस्थेनं संपवली आहे, तिच्यासाठी आपण आता रस्त्यावरती आलं पाहिजे, तिच्यासाठी न्याय मागितला पाहिजे. जातीपाती धर्म एका बाजूला सोडून आपण तिच्या न्यायासाठी लढलं पाहिजे.
ओके.